रक्षाबंधन हा भावाच्या नात्याची साक्ष देणारा पवित्र सण आहे याच दिवशी भावाच्या हाताला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते या सणाला बाजारात अनेक आकर्षक राख्या विक्रीसाठी दाखल होत असतात याच रक्षाबंधन सणानिमित्त सातारा कारागृहातील महिला कायद्यांच्या आकर्षक आणि रंगीबेरंगी वे अशा वे रंगी वेगवेगळ्या फुलांच्या फळांच्या बियांपासून राख्या तयार करण्यात आल्या आहेत कारागृहातील महिला कायद्यांनी तयार केलेल्या अनोख्या राख्यांबद्दलची सविस्तर माहिती कारागृह अधीक्षक श्यामाकांत शेडगे यांनी सातारा न्यूजशी बोलताना दिली आहे विभागाच्या डी आय जी श्रीमती स्वाती साठे मॅडम यांच्या संकल्पनेतून आणि मानदेशी फाउंडेशन सातारा याच्या संस्थापिका चेतना सिन्हा या दोघांच्या सहकार्याने कारागृहात आपण महिला बंद्यांना राखी पौर्णिमेनिमित्त राखी बनवण्याचं ट्रेनिंग दिलं आणि या ट्रेनिंग प्रोजेक्टच्या ज्या मॅडम आहेत अपर्णा सावंत यांनी आणि त्यांच्या टीमने मिळून महिला बंद्यांना दोन दिवस ट्रेनिंग दिलं ट्रेनिंग या ट्रेनिंगमध्ये राख्या बनवायचं त्याला बारीक सारीक गोष्टी कलाकुसर या तर आहेतच परंतु एक नवीन उपक्रम यामध्ये असा केला की रक्षाबंधन झाल्यानंतर दोन दिवसांनी राख्या फेकल्या जातात कुठेही पडलेल्या दिसतात धागा पडलेला दिसतो कचऱ्यामध्ये दिसतात कुठे रोडच्या साईडला पडलेला दिसतात तर यातच एक उपक्रम म्हणून आम्ही त्यांच्या सहयोगाने हो की सीड्स राखी म्हणजे ज्या आपल्या बिया आहेत त्या बियांच्या राख्या आम्ही तयार करण्याचा उपक्रम केला जेणेकरून ती राखी फेकली तरीसुद्धा त्या बीचं रोग कुठेतरी होणार आहे मग यासाठी आम्ही मेथी वापरली पालक वापरला मुळ्याचं बी वापरलं दोडका वापरला अशा विविध प्रकारच्या बियांचं आम्ही ह्यामध्ये वापर केलेला आहे काही फळांच्या बिया देखील वापरलेल्या आहेत जेणेकरून ते पडल्यानंतर साधारण रोप आलं तर त्या रोपाची जोपासना तरी योग्य ठिकाणी होईल आणि आजूबाजूला न पडता काही राख्या आम्ही अशाच ह्या सीड राख्या ज्या आहेत त्या आम्ही अशा कलेक्ट करून योग्य ठिकाणी त्याची लागण देखील करणार आहोत त्यामुळं हा दुहेरी उपक्रम आहे रक्षाबंधन देखील होणार आणि त्याच धाग्याची जी गाठ आहे ती वृक्षाच्या जोडीने चांगली बांधल्या जाईल आणि समाजाला एक वेगळी दिशा दिली जाईल हा यावर्षी कारागृहात साजरा केलेला आहे या राख्यांचे वेगळे पण काय सातारा कारागृहातील महिला कैद्यांनी वेगवेगळ्या फळांच्या फुलांच्या पालेभाज्यांच्या बियांपासून आपल्या हाताने या राख्या तयार केल्या आहेत या राख्यांची किंमत बाकी राख्यांच्या किमती एवढीच आहे पंधरा रुपयापासून ते पस्तीस रुपयापर्यंत या फळांच्या फुलांच्या आणि आणि पालेभाज्यांच्या राख्यांची किंमत ठेवण्यात आली आहे या वेगवेगळ्या आणि अनोख्या अशा उपक्रमाच्या माध्यमातून कारागृहात असलेल्या महिलांना एक वेगळा आर्थिक स्रोत निर्माण झाला आहे या राख्या काही दिवसानंतर पडून किंवा सुटून जातात त्या जिथे पडतील तिथे एक वृक्ष आणि झाड लागेल या हेतूने अशा प्रकारच्या राख्या तयार करण्याचे नियोजन करण्यात आले आहे असे सातारा जिल्हा कारागृह अधीक्षक शमाकांत शेडगे यांनी सांगितले यामध्ये तयार झालेल्या राख्या साधारण पंचवीस ते तीस रुपयापर्यंत विकल्या जातील आणि त्या प्रत्येक महिला बंदीला देखील त्याचा फायदा कसा होईल याची आम्ही एक तरतूद केलेली आखणी केलेली आहे दहावी बारावी पदवी नंतर उत्तम व खात्रीशीर करिअर साठी निवड करा मुंबई कॉलेज ऑफ हॉटेल हो मॅनेजमेंट साताराची डिग्री इन हॉस्पिटॅलिटी स्टडीज डिप्लोमा इन हॉटेल हो मॅनेजमेंट चे रनिंग कोर्सेस डिप्लोमा इन फॅशन डिझायनिंग अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन पंचतारांकित हॉटेल्समध्ये हॉटेल्स मध्ये प्रशिक्षण व नोकरी याचबरोबर परदेशात नोकरीची ची सुसंधी आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ राधिका रोड सातारा मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका